सैदापूर तालुका सातारा येथील स्वामी विवेकानंद नगरमध्ये गटर अस्वच्छतेबाबत महिला आक्रमक झाल्या. संतापलेल्या या रणरागिणी महिलांनी गटारातील घाण ग्रामपंचायतीच्या कार्यालयात नेऊन ओतली. यावेळी उपस्थित कर्मचाऱ्यांना अस्वच्छतेबाबत जाब विचारल्याने वादही निर्माण झाला. स्वामी विवेकानंद नगरमध्ये गटारे तुंबून दुर्गंधी पसरली आहे. काहींच्या घरात गटाराचे उपळे फुटल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरून रहिवाशांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याबाबत वारंवार स्वच्छतेची मागणी करूनही ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करून महिलांनी अनोखे आंदोलन केले. गेल्या अनेक वर्षांपासून आमच्या कॉलनीतील गटारे व रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे सांडपाण्याचा निचरा होत नसून ते रहिवाशांच्या दारातच वाहत आहे. यामुळे साथीचे रोग फैलावून मुले आजारी पडले आहेत. अनेकदा तक्रार करून देखील दुर्लक्ष केले जात आहे. येथील दुर्गंधीमुळे आमचे राहणेही अवघड झाले आहे. सौ जया जगताप, संतप्त महिला. सैदापूर ग्रामपंचायतीच्या कार्यालयात रणरागिणी महिलांनी गटारातील घाण फेकून नाराजी व्यक्त केली आहे. बुधवारी दुपारी काही रणरागिणींनी महिलांनी गटारातील घाण उपसून ग्रामपंचायतीमध्ये फेकून नाराजी व्यक्त केली. ग्रामपंचायतीने तातडीने गटारे दुरुस्त करून सांडपाण्याचा निचरा करावा, अन्यथा साथीच्या रोगास ग्रामपंचायतीस जबाबदार धरले जाईल. याबाबत जिल्हाधिकारी व आरोग्य विभागाकडे तक्रार करणार असल्याचे आंदोलनकर्त्या रणरागिणींनी सांगितले.
सैदापूर ग्रामपंचायत आमची दखल घेत नाही. इथं गटराच्या पाण्याची दुर्गंधी खूप सुटलेली आहे. आम्हाला इथं उभं राहता येत नाही. मच्छर खूप झालेत, मुलं आजारी पडायला लागलेत, मुलांना चालता येत नाही, गाडी नेता येत नाही, सगळेच प्रॉब्लेम आहेत. अ, कोणच दखल घेत नाही इथे.
त्यांचे अं, मा- मालकच सगळ्या दखल घेतात. मग आता आम्ही त्यांना फोन केला तर फोन पण उचलत नाहीयेत. दोघंही नवरा बायको फोन उचलायला तयार नाहीयेत. मग आम्ही कोणाला दखल घ्यायची मागायची?
आणि ऑफिसात गेले तर ऑफिसात बी गावत नाहीत.
आणि आपण जरी ऑफिसमध्ये गेलं तरी तिथं बायको बरोबर बोलून देत नाहीत. ते पवार खुर्चीतच बसलेले असतात समोरच. त्यामुळे कसं होतंय, आम्हाला काही बोलता येत नाही. हो थांबाओ थांबाओ करतात नुसते. मग ह्याला काय करायचं?
तीन चार वेळा जाऊन आलोय ऑफिसमधून आम्ही समस्या घेऊन तीन चार वेळा आलोय. सतरा अठरा बायका गेलो होतो, पण एकानेही दखल घेतली नाही या गोष्टीची.
हे गटराचं पाणी आहे ना, हे आहे कोंढवे सैदापूर हद्द आणि हे आहे कोंढवे हद्द. मग आता सैदापूर हद्दीचं पाणी कोंढवे हद्दीत जात आहे. गटार फुटलंय सगळं, त्यांच्या घरातनी पाणी शिरलंय. मग आता ह्याला दखल कोण घेणार आहे? इथून पुढे निम्मे ह्याच्या साठ हजार खर्च करून पायपा टाकल्या, बंदिस्त केलं. मी तिथं आत्मदहनाचा इशारा दिला की इथून पायपा टाका, नाहीतर मी इथं आत्मदहन करा. रॉकेलचा कॅन घेऊन तिथं गेले होते. मी आत्म ग्रामसेवक परत अ, स- हे आले होते सरपंच, सगळेजण इथं आली. मला म्हणले तसं काय करू नका. मग त्यांनी समजूत घातली, तरी कुणी हालचाल केलेली नाही. मग आता ह्या गटराचं पाणी ह्या लोकांना घरात मच्छर बसून देणार, त्यांच्या घरातनी पाणी शिरलं, ह्याला जबाबदार कोण?
रस्ता नाही जायला.
हे वरपर्यंत पायपा टाकल्या पाहिजेत, तेव्हा ही घाणीचं पाणी बंदिस्त होईल.